Sur Sanjeevan music therapy, Sur Sanjeevan music therapy.
नमस्कार मित्रांनो, मी शशांक कट्टी आणि तुम्ही बघता आहात यूट्यूब चॅनल सूर संजीवन म्युझिक थेरपी. आज मी तुमच्याशी संगीत उपचारक औषधी या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, औषधं कशी बनतात? औषधं आपण निसर्गामधलेच पदार्थ घेऊन बनवत असतो, पण ती बनतात कशी? तर आपण इतर पदार्थ जसे बनवतो तशी औषधं बनत नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो, एखाद्या विकारावर औषध बनवायचं जर असेल तर त्या विकाराचा अभ्यास करतो. म्हणजे तो तुम्हाला विकार झाला आहे का नाही हे पहिल्यांदा डायग्नोज करतो आणि त्या विकारांमध्ये काय काय होतं आणि तसं त्या पेशंटला झालं की नाही हे बघतो आणि मग ठरवतो की औषध कसं बनवायचं. त्याच्यासाठी आपल्याला खूपशा घटकांचा अभ्यास करायला लागतो, इन्ग्रेडियंट्सचा अभ्यास करायला लागतो की ती इन्ग्रेडियंट्स जी असतात ती कुठल्या ऊर्जेवर, कुठल्या दोषावर, कुठल्या ब्रेनवेव्जवर काम करतात हे आपल्याला शोधून काढायला लागतं आणि मग ती इन्ग्रेडियंट्स आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायला लागतात की त्याचं एक ठराविक प्रमाण असतं की ज्यामुळे ते आपल्या विकारावर पाहिजे त्या पद्धतीने काम करतील. किती प्रमाणात ती मिक्स करायची असतात हे पण ठरवायला लागतं आणि मग त्याच्यावर काही वेळा प्रोसेसिंगसुद्धा करायला लागतं. एवढं सगळं करून बनतात ती औषधं. ती उपयोगी कशाला पडतात? विकार बरं करायला उपयोगी पडतात. आणि डॉक्टरांकडे जेव्हा जातो आपण तेव्हा ते आपल्याला औषधं देतात वेगवेगळ्या फॉर्मॅट्समध्ये. गोळ्या देतात, कॅप्स्युल्स घेतात, कंपाऊंड्स देतात, अशा वेगवेगळ्या प्रकारात ते आपल्याला इंजेक्शन्स देतात. कधी कधी अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते आपल्याला औषधं देत असतात. ते आपल्याला त्यांच्याकडे गेल्यावर आपले नेहमीचे पदार्थ खायला देत नाहीत ना. ते तुम्हाला पुष्कळ वेळा ते खायला बंदी पण करतात. हे नाही खायचं, ते नाही खायचं, असं नाही खायचं. आणि आमची औषधच कडू असली, बेचव असली तरी ती घ्यायची, कारण ती पेशंटला बरी करणार असतात. संगीताचं पण तसंच आहे मित्रांनो. सर्वसामान्य जे संगीत आहे ते उपचारक संगीत होऊच शकत नाही, कारण त्याचा हेतूच मुळात करमणूक करणं हा असतो. त्याचा हेतू उपचार करणं हा नसतोच मुळी. त्याचप्रमाणे संगीताचे इन्ग्रेडियंट्स कुठले?
सूर. मग हे सूर वेगवेगळ्या प्रकारांच्या आपल्या शरीरामध्ये काम करणाऱ्या फंक्शन्सवर काम करत असतात. त्या फंक्शन्सची एनर्जी कधी वाढवतात, कधी कमी करतात. ते कशी वाढवायची, कशी कमी करायची हा अभ्यास करून कुठला सूर किती प्रमाणात लांबवायचा, कसं काय करायचं, या सगळ्याचा अभ्यास केल्यावर बनतं उपचारक संगीत, म्हणजेच संगीतातली औषधं बनतात. हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की संगीतातली औषधं म्हणजे असं नेहमीचं संगीत नाही होत ना, त्याच्यावर अभ्यास करायला पाहिजे. जसं आपली इतर औषधं बनतात तसं संगीतातलं औषधही बनायला हवं ना. कसं बनतं ते? आपण जे नेहमी राग वापरतो, राग तर सगळ्याच गोष्टींसाठी वापरतो, वेगवेगळ्या संगीतासाठी. बेसला आपण राग म्हणून घेतो. तसंच रागांचं मॉडिफिकेशन म्हणजे सुधारीकरण हे करून विशिष्ट विकारांवर काम करणाऱ्या अशा सुरावटीची अरेंजमेंट आपण करतो आणि त्या सुरावटीला म्हणतो सुरावली. सुरावली ही वैद्यकीय औषधं आहेत. सुरावली ही संगीतोपचाराची औषधं आहेत आणि वेगवेगळ्या शास्त्रांचा उपयोग करून, आयुर्वेद शास्त्राचा उपयोग करून, न्यूरोसायन्सचा उपयोग करून, ब्रेनवेव्ह सायन्सचा उपयोग करून ही औषधं कशी बनवायची हे आम्ही तुम्हाला आमच्या सूरसंजीवन म्युझिक थेरपी ट्रस्टच्या थेरप्युटिक म्युझिक म्हणजेच उपचारक संगीताच्या डिप्लोमा कोर्समध्ये शिकवत असतो. हा कोर्स 18 ऑगस्ट 2024 पासून सिद्धार्थ टॉवर्स पुणे येथे सुरू होणार आहे, कोथरूड येथे सुरू होणार आहे. आणि हा एका वर्षाचा कोर्स प्रत्यक्ष 100 दिवस आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत बरं का. कारण का आम्ही तुम्हाला म्युझिक शिकवणार आहोत, थेरप्युटिक म्युझिक. हे म्युझिक 2 दिवस किंवा 5 दिवस किंवा 12 दिवस एवढ्यात नाही शिकवलं जात. एखाद्या म्युझिकचा कोर्स जेव्हा तुम्ही करता तेव्हा तो वर्षभर चालतो, तेव्हा त्याची परीक्षा देता येते. ते म्युझिक यायला तेवढा वेळ लागतो आणि हे म्युझिक आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत, थेरप्युटिक म्युझिक. आणि याच्यासाठी मात्र तुमची पूर्वतयारी असायला पाहिजे. आम्ही काय तुम्हाला हा काहीच म्युझिक येत नाही, सारेगम पदनिसा इथपासून नाही शिकवणार. 2-3 वर्ष कमीत कमी म्युझिकचा, संगीताचा अभ्यास केलेली माणसं फक्त इलिजिबल असतील आमच्या या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी. आणि याच्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी रविवार 11 तारखेला, 11 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता एक सेमिनार, एक कार्यशाळा आम्ही ऑर्गनाईज केलेली आहे.
216 सिद्धार्थ टॉवर्स, कोथरूड, पुणे येथे करिश्मा सोसायटीजवळ. तर या कार्यशाळेला तुम्ही जरूर या. ही कार्यशाळा विनामूल्य आहे. तुम्ही जरूर या, या कोर्सविषयी माहिती घ्या आणि नंतर हा कोर्स शिका. हा कोर्स शिकल्यानंतर तुम्ही विविध विकारांवर संगीत उपचार करू शकणार आहात, लोकांना बरे करू शकणार आहात आणि असंख्य लोकांचं बरं केल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर जरूर या 11 ऑगस्ट रविवार संध्याकाळी 5 वाजता. नमस्ते.